केला लगेच गाठलं जाग्यावर चार पाच वार केले जाग्यावरच त्यांना मारलं जागेवर त्यांचा जीव गेला असं नाहीये ही हत्या घडत असताना कितीतरी लोकांनी दुरून पाहिलंय आणि पोलिस त्यांना हटकूत होते चला निघा इथून काय काम आहेत जसं एखादी कोंबडी कापते तशा पद्धतीने नरड गळा चिरलाय सगळ्या बाजूने हे पा फक्त वाल्मिक कार्डन त्याच्या पोराचा छोट्या प्लॉटिंगच्या व्यवहारातून निगोहाट झाला म्हणून एवढ्या अमोनश पद्धतीने मारतेत इथं टाकी घेण्यासारखं तरी आहे का समजा त्यांचा जीव असला असता तर टाकी तरी घेऊ शकलं असतं का म्हणजे किती अमानुष पद्धतीने किती बेकार पद्धतीने ही वीस महिन्यापूर्वी महादेव मुंडेंची हत्या केली ती मी आवाज उठवला होता सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला सर्वांना थोडं थोडं यश आहे सरकार पण ह्या प्रकरणाची दखल गांभीर्याने घेत आहे तसंच दिवशी महादेव मुंडे हत्याकांडमधले जे काही शासकीय व पोलिसांचे काही रिपोर्ट असतील मेडिकल रिपोर्ट असतील हे परा दिवशी माझ्या हाती लागले होते ते रिपोर्ट माझ्यावर हाती लागल्यानंतर मी ते सार्वजनिक केले प्रसार माध्यमाला दिले मी कोणतीही स्टंडबाजी न करता पत्रकार परिषद न घेता जसे माझ्या हाती हे पी एम रिपोर्ट पंचनाम्याचे सर्व रिपोर्ट महादेव मुंडेंचे माझ्या हाती लागले हे मी प्रामाणिकपणे प्रसार प्रसार माध्यमाला व लगेच दिले व सार्वजनिक केले आता ह्या मेडिकल रिपोर्टमध्ये व या पंचनाम्यामध्ये धडधडीत उल्लेख केलेला आहे की त्यांच्यावर पंधरा ते सोळा अति खोल खोलवार आणि अमुनोष पद्धतीने त्यांच्यावर मारहाण केलेली आहे माणूसकीला के काळीमा फासन अशा प्रकारे महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आलेली आहे ठीक आहे आता पी एम रिपोर्ट मी सार्वजनिक केले परवा दिवशी सर्व महाराष्ट्रातील प्रसारमाध्यमांना भेटले सर्व जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत पण जनतेला एक सांगू इच्छितो महादेव मुंडे यांची हत्या ही कशी झाली ती आपल्याला माहित आहे परळीतील घराघरात ही चर्चा आहे परळीतल्या घराघरात लोकांना माहीत आहे ज्यावेळेस एकवीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे त्यांचं सर्व काम उरकून जेव्हा त्यांच्या घरी जात होते घरी जात असताना वाल्मिक कराडच्या टोळीनी व वाल्मिक कराडच्या मुलांनी ज्याच्यामध्ये खास करून श्री कराड गोट्या गीते ह्यांनी महादेव मुंडे यांची पाळत केली त्यांची रेखी केली त्यांचा पाठलाग केला के व त्यांनी त्यांची के हत्या केली हत्या करताने अशा त्यांनी महादेव मुंडे पाठलाग केला लगेच गाठलं जाग्यावर चार पाच वार केले जागेवरच त्यांना मारलं जागेवर त्यांचा जीव गेला असं नाहीये मित्रांनो बंधू भगिनीनो मी हात जोडून सांगतो ही हत्या अतिशय निर्गुणपणे व क्रूरपणेने केलेली आहे अमानुष पद्धतीने हत्या केलेली आहे महादेव मुंडे यांची हत्या केल्या करत असताना ह्यांनी महादेव मुंडेंना आधी खाली पाडलं गाठले तिथं खाली पाडल्यानंतर त्यांना जमिनीवर आदळीलं पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर पहिल्यांदा पाय वार केला एका पायावर त्यांच्या जखमा दिल्या मोठ्या मोठ्या तालुवारीने काय जे हत्यार असते त्याच्या कट्टी कट्टी म्हणा ते म्हणा पाय जखमी झाल्यानंतर पायांना मुक्का मार दिला आणि महादेव मुंडे तिथून रेंगळत होते रेंगळत असताना कारण पाय जखमी झाल्यावर चालतंय ना ते रेंगळत होते रेंगळत असताना त्यांच्या पहिल्या गालावर वार केला कारण ते वरडत होते मग वरडणं त्यांचा आवाज बंद व्हायना म्हणून त्या आरोप्यांनी त्यांच्या नरड्यावर वार केला त्यांच्या नरड्यावर वार केल्यावर त्यांची श्वास नली जे अन्न नलिका असतात गळ्यामधून जाणाऱ्या वगैरे श्वासनलिका ह्या तुटल्या ह्या तुटल्यानंतर मासेचा तुकडा काढला मी ह्या उल्लेख पण केला मासेचा तुकड्याचा की तिथं मासेचा तुकडा इंजुरी आहे खोलपर्यंत वार झाल्यानंतर खोलपर्यंत डीप इंजुरी कधी होते जल तर काहीतरी एखादा भाग गायब होतोय काढण्यात येतोय मी कोणतंही खोटं बोललेलो नाहीये हे पहा महादेव मुंडे स्वर्गवाशी महादेव मुंडे यांचा फोटो आहे ह्या फोटोमध्ये धडधडी दिसत आहे का त्यांच्या नरड्यावर त्यांच्या मानेवर नरड्यावर नरड्यावर किती प्रकारे डीपपणे खोले बघा हा फोटो तरी पाहू वाटतोय का आपल्याला हे फोटो पाहू शकतात आपण आज हे फोटो सार्वजनिक करत आहोत हे त्यांच्या नरड्याचं मास इथलचं मिसिंग आहे नंतर त्यांच्या नरड्यावर वार केल्यानंतर ते तरी जीव थोडा राहिला होता त्यांच्या पुन्हा मानेवर वार केले पुन्हा त्यांच्या छातीवर पोट्यावर मुक्का मार दिला असं बावीस पो, गट ते वीस मिनिटं महादेव मुंडे यांच्या देहाची तर विटंबना केलीच पण त्यांचा अर्धा जीव असताना पण त्या आरोप्यांनी वाल्मिकराडच्या टोळींनी वाल्मिकराडच्या पोरांनी श्री कराड वाल्मिकराडाचा पोरगा मला तर अशी माहिती भेटली परळीमधून लोक ऑफ रेकॉर्ड सांगतात रडतात भेटून येऊन आम्हाला सांगतात की अशा अशी घटना घडलेली आहे ह्याच्यामध्ये ते रेंगळत असताना त्यांच्यावर वार करत होते हे श्री कराड गोत्या गोट्या गीते बाकीचे आरोपी सगळे हे जीवाचं भीक मागत होते हा पुढचा फोटो बघा हे बघा गालावर वार केलाय महादेव मुंडेंच्या का तर ते वरडत होते मग त्यांचं वरडणं बंद ना आवाज बंद व्हायना महादेव मुंडेंचा हे पहा तर नरड्यावर वार केले आणि नरड्याव पहा ना एवढं मास हे हो। होतं का नरड्यावरच आपल्या शरीरावरचं एवढं मास एका एखाद्या वारनी गायब होऊ शकतं का आपण बघतोच ना आपल्याला पण कधी कधी हातापायाला जखम होते टाके इथं टाकी घेण्यासारखं तरी आहे ग समजा त्यांचा जीव वाचला असता तर टाकी तरी घेऊ शकले असतं का म्हणजे किती अमानुष पद्धतीने किती बेकार पद्धतीने ही वीस महिन्यापूर्वी महादेव मुंडेंची हत्या केली होती हे मी त्यावेळेसच पहिल्याच पत्रकार परिषदमध्ये सांगितलं होतं की महादेव मुंडे यांच्या हत्येमध्ये त्यांचं मास तोडून आहे तोडून घ्यायलेलं माझी डीप जखम होती आणि पीएम रिपोर्टमध्ये पण उल्लेख आहे की ते जखम डीप आहे आणि सोळा ते पंधरा ते सोळा वार सांगितलेले पीएम रिपोर्ट मध्ये पण एकवीस वार आहेत पूर्ण त्यांच्या पायावर पण बोटावर पण त्यांच्या असे अंगठा पार तोडाचा राहिला होता अंगठ्यावर पण वार केलेले होते तर बरेच लोक म्हणतात बाळा बांगरला एवढं कसं माहिती अरे बाळा बांगरल्या लोक सांगतात ना ही जी घटना घडत होती महादेव मुंडेंच्या पहिलं पायावर मारलं ते रेंगळत चालले रेंगळ जात असताना त्यांचं जीवाचं भीक एवढंच म्हणत होते मला लेकर बाळ असते काय मला जगू द्या असं करू नका काय कारण आहे फक्त वाल्मिक कार्डन त्याच्या पोराचा छोट्या प्लॉटिंगच्या व्यवहारातून निगोहाट झाला म्हणून एवढ्या अमोनश पद्धतीने मारतात हे बघा पुन्हा मानेवर महाग वार केले जसं एखादी कोंबडी कापते तशा पद्धतीने नारड गळा चिरलाय सगळ्या बाजूने हे पहा हे बघा मागच्या बाजूने वार केले तर हे वार किती कमी छोट्या पद्धतीने छोट्या जखमा झालेल्या आहेत पण पुढे किती मोठ्या झालेल्या आहेत ह्या ज्या पुढे जखमा झालेल्या आहेत महादेव मुंडेंच्या यांच्या ह्या किती पुढे आहेत किती मोठ्याल्या आहेत पहा ना तुम्ही म्हणजे याचा अर्थ त्यांची जेव्हा ही जखम झाली त्यांच्या नरड्यावर त्यावेळेस ते त्यांचं मास नेण्यात आलं फक्त आमचं मायबाप सारखं जनते सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे सगळ्यांनी ह्या लढ्यात पुढे यावं आणि सरकारनी महादेव मुंडे यांच्या आरोप्यांना तात्काळ अटक करावं आज आमची भगिरी भगिनी त्या मुंडे यांनी आरोप्यांची नावं घेतलेले आहेत वाल्मिक कराड गोट्या गीते श्री कराड वाल्मिक कराडचे पोरं ह्यांना सर्वांनी ह्यांना सोडू नये जनतेनी पण आणि सरकारनी पण यांचं व गृह खात्यांनी गृहमंत्र्यांनी पण ह्याच्यावर तातडीने अजून लक्ष घालून ह्याच्यामध्ये लवकर लवकर ते आरोपी अटक करण्यात यावेत अजून एक सांगतो काल एसआयटी नेमण्यात ने आलेली आहे पण ही जी काय महादेव मुंडे प्रकरणात एसआयटी नेमलेली आहे ही एसआयटी मध्ये आय पी एस अधिकारी पाहिजे ही एसआयटी मध्ये खालच्या दर्जाचे अधिकारी नको कारण आयपीएस पण प्रॉम्प्ट अधिकारी पाहिजे एकदम चांगला अधिकारी पाहिजे त्याची पार्श्वभूमी चांगली पाहिजे कारण ह्याच्या अगोदर जे आय पी एस अधिकारी महादेव मुंडे कुणाचा तपास करत होते त्यांच्या पण भूमिकेवर सर्व जनतेनी व प्रसारमाध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत ते इथून बदली करून गेले असते पण त्यांनी पण मागच्या सहा महिन्यात कोणताही तपास केला नव्हता त्यांचे आणि कुणाचे कसे संबंध होते वाल्मिक कराडचे वाल्मिक कराडचे त्या अधिकाऱ्याचे काय संबंध होते मला जास्त आता बोलायला लावू नका वेळ आलो मी नक्कीच बोलन पण एवढं नक्की सांगन की महादेव मुंडे यांची हत्या फार अमानुष पद्धतीने झालेली असन हे बघा त्यांची तिथं तहशील ग्राउंड दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस एकवीस ऑक्टोंबर रोजी तहशील ग्राउंड समोर रस्त्याला संध्याकाळी हत्या झाल्यानंतर पुन्हा त्यांची डेड बॉडी अशा प्रकारे आज्ञास्थळी जाऊन ग्राउंड मध्ये असं शेतात जंगला टाकण्यात आली आणि दुःख ह्या गोष्टीचं वाटतं हो की ही हत्या झाली महादेव मुंडेच्या एवढ्या अमुश प्रकरणी अहो हे तत्कालीन परळी पोलिस हे पण कदाचित सहभागी असते नो शंभर टक्के सांगतो कारण ही जी जा हत्या झाली ना महादेव मुंडेंची ही हत्या घडत असताना कितीतरी लोकांनी दुरून पाहिलंय आणि पोलिस त्यांना हटकवित होते चला निगा इथून काय काम आहेत म्हणजे वाल्मिक कराडचे पण काय निकटवर्य पोलीस माहीत आहेत ना त्यांचे पण पुढच्या पत्रकार परिषद नाव घेतो परळीचे बीड जिल्ह्यातले वगैरे पण पुन्हा एकदा विनंती आहे बाबा एवढ्या अमुनुष्य पद्धतीने हत्या झालेली आहे आपण फोटो पाहिलेला आहे ते फोटो आज सार्वजनिक करणार आहोत आम्ही पण हात जोडून पुन्हा विनंती आहे की त्यांच्या कुटुंबाला न्याय भेटावा आणि रस्त्यावर सगळ्यांनी उतरावा हा जर महादेव मुंडे कुटुंबाला न्याय नाही भेटला तर नक्की बीड जिल्ह्यामध्ये अराजकता उफळणार आहे अराजकता घराघरामध्ये जाणार आहे लोकशाही राहणार नाही एवढं सांगतो आणि ही जी वाल्यावादी विचारसरणी आहे ती मनुष्यांना व बीड जिल्ह्यातल्या सार्वजनिक लोकांना जगू देणार नाही जर आपण ह्या महादेव मुंडेमध्ये आरोपींना जर तात्काळ अटक केली नाही तर आणि पंचवीस तारखेचा पण रस्ता रोको जे महादेव मुंडे कुटुंबांनी त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या गावकऱ्यांनी त्यांच्या ज्ञानेश्वरताईचं सासर माहेर यांनी सर्वांनी मिळून परळी तालुक्यात लोकांना निवेदन दिलं तर पंचवीस तारीख तारखेचा रस्ता रोको परळी ते होणार आहे त्यासाठी पण आपल्यांनी सहभागी व्हावी एवढी विनंती करतो